नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
महापालिकेची परवानगी न घेता विनापरवाना निवडणूक विषयक पोस्टर्स, बॅनर्स, होर्डिंग्ज, फलक, झेंडे, कमानी लावल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे निर्देश महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी दिले. महापालिका आयुक्तालयात अतिरिक्त आयुक्त मंगेश चितळे, निवडणूक उपायुक्त रमेश मिसाळ, महापालिकेचे सर्व प्रभागाचे सहाय्यक आयुक्त आणि तेवीस भिवंडी लोकसभा व चोवीस कल्याण लोकसभा क्षेत्रातील मंडप कॉन्ट्रॅक्टर्स, मुद्रक, प्रकाशक यांच्यासमवेत सायंकाळी आयोजिलेल्या बैठकीत बोलताना आयुक्त इंदुराणी जाखड यांनी निर्देश दिले. प्रिंटिंग प्रेसचे मालकाने, उमेदवाराचे, पक्षाने साहित्य छपाईची ऑर्डर स्वीकारताना दोन व्यक्तींच्या ओळखीसह व उमेदवारांचे, पक्षांचे प्रतिनिधीचे ओळखपत्रासह प्रचार साहित्याची ऑर्डर स्वीकारावी. साहित्य छपाई करताना एकूण प्रतीची संख्या व प्रत्येक प्रतीवर त्या प्रतीचा अनुक्रमांक असणे आवश्यक आहे. पोस्टर्स, बॅनर्स, होर्डिंग्ज, फलक, कमानी प्रिंट करणारे मालक यांनी सुद्धा उमेदवारांचे, पक्षाचे साहित्य छापायची ऑर्डर स्वीकारताना दोन व्यक्तींच्या ओळखीसह व उमेदवाराचे, पक्षाचे प्रतिनिधीचे ओळखपत्रासह ऑर्डर स्वीकारावी. तसेच पालिकेची रीतसर परवानगी घेऊनच पोस्टर्स, बॅनर, होर्डिंग्ज, फलक, कमानी लावायची कारवाई करावी, असे निर्देश महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी उपस्थितांना दिले. छपाई करण्यात आलेले पोस्टर्स, बॅनर्स, होर्डिंग्ज, फलक, कमानी यांच्या प्रत्येक प्रतीवर अनुक्रमांक असणे आवश्यक आहे. तसेच पोस्टर्स, बॅनर्स, होर्डिंग्ज, फलक, कमानी यावर महापालिकेची परवानगी क्रमांक, परवानगीचा मृद मुदत, प्रकाशक, पब्लिशर यांची नावे व भ्रमणध्वनी क्रमांक नमूद करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे रीतसर परवानगी घेऊनसुद्धा पोस्टर्स, बॅनर्स, होर्डिंग्ज, फलक, कमानीवर परवानगी क्रमांक, परवानगीची मुदत, प्रकाशक व पब्लिशर यांचे नाव व भ्रमणध्वनी क्रमांक नमूद न केल्यास ते अनाधिकृत आहेत असे समजून कारवाई करण्यात येईल, असेही त्या पुढे म्हणाल्या. ज्या तारखेपर्यंत परवानगी दिलेली आहे ती मुदत संपताच पोस्टर, बॅनर्स, होर्डिंग्ज, फलक, कमानी व स्ट्रक्चर हे संबंधित एजन्सीनेच काढवायचे आहेत. पब्लिशर व पोस्टर, बॅनर्स, होर्डिंग, फलक, कमानी, झेंडे बनवणाऱ्या एजन्सी यांनी त्यांचे छपाईची संख्या, साईज व त्याबाबतचा खर्च इत्यादी माहिती संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी, लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस यांच्याकडे व पालिकेकडे तातडीने सादर करायचे आहे. तसेच सभामंडप कॉन्ट्रॅक्टर यांनीसुद्धा सभा कार्यक्रम संपताच दुसऱ्या दिवशी उभारलेले स्ट्रक्चर काढून टाकावेत. परवानगी कालावधी संपल्यानंतर कोणतेही पोस्टर, बॅनर्स, होर्डिंग, फलक, कमानी इत्यादी आढळून आल्यास संबंधित अधिकाऱ्यांकडून दंड वसूल करण्यात येईल. त्याचप्रमाणे महापालिकेकडून करारावर जाहिरातीच्या जागा घेतलेल्या एजन्सी मालकांनी कोणतीही निवडणूक विषयक जाहिरात ठराविक एका पक्षाला देण्यात येऊ नये.
समान न्यायाचे तत्व अवलंबावे. त्याबाबत उमेदवार पक्ष यांचेसोबत झालेला करार, त्यासाठी झालेला खर्च याचा तपशील संबंधिताने महापालिका व संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे तातडीने सादर करणे आवश्यक आहे, अशी सूचना महापालिका आयुक्त महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी या बैठकीत दिल्या. Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.